नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, मागच्या वेळेस आपण हळद कशी लावायची कुंडीत हा व्हिडिओ बघितलेला होता आणि बघितला नसेल तर नक्की बघा. इथे बघा, मी ही बाजारातून हळद आणली होती आणि नुसती बघा अशी रोवून द्यायची आणि ही बघा पंधरा दिवसाची आणि याची वाढ बघा किती छान झालेली आहे. ह्या ग्रोबॅगमध्ये किती हळद निघाली त्याचासुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर नक्की बघा. तुम्हाला जर हळद लावायची असेल तर पसरट ग्रोबॅगमध्ये लावा. आणि ही इथे बघा, मी ही सात महिन्याची असतानाच हळद काढलेली आहे आणि जर तुम्ही लावली असेल तर पूर्ण पानं सुकू द्या, नंतरच काढा. ह्या माझ्याकडून झालेल्या चुका आहेत. इथे बघा, हळद काढण्यासाठी मी दोन तीन दिवस हळदीला पाणीच दिले नाही आणि नंतर बघा पूर्ण माती सुकलेली आहे आणि काढायला पण सोपी जाते. इथे बघा, पूर्ण हळद मी काढून घेतलेली आहे आणि बघा कंदसुद्धा छान आहेत आणि मी पहिल्यांदाच लावलेली होती हळद, तरीसुद्धा छान वाढ झालेली आहे. आणि बघा इथे मला एवढी हळद भेटलेली आहे. मला वाटलं पण नव्हते की मला ह याच्यामधून चांगली हळद भेटेल असं. हळद काढून झाल्यानंतर दोन तीन दिवस तशीच ठेवायची आणि नंतर कुकरमध्ये टाकून मस्त शिजवून घ्यायची. आणि कुकरमध्ये लावताना थोडंसंच पाणी टाकायचं, थोडासा ओलावा राहील एवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि हे मी कशी शिजवलेली होती याचा व्हिडिओ माझ्याकडून चुकून डिलीट झाला, नाहीतर मी तुम्हाला पूर्ण दाखवलेलं दाखवलं असतं. ही हळद पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे आणि जेव्हा ही हळद मी शिजवली तेव्हा पूर्णपणे मस्त सगळीकडे सुगंध पसरलेला होता. हळद शिजवून झाल्यानंतर थोडीशी थंड करून पूर्ण सालं काढून घेतलेली होती आणि नंतर मी किसणीने किसून अशी उन्हात सुकण्यासाठी ठेवलेली होती आणि ही सुकण्यासाठी मी तीन चार दिवस तशीच ठेवली होती. इथे बघा, हळद मस्त कडकडीत सुकलेली आहे. ऊन कडक नसल्यामुळे मी अशी किसणीने किसून घेतलेली होती जेणेकरून लवकर वाळावी म्हणून. आणि नंतर मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे हळद. ही बघा किती छान पावडर बनवलेली आहे. आणि ही वाटून झाल्यानंतर चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे अशी बारीक होते. आणि इथे बघा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि बघा हातालासुद्धा मस्त कलर लागलेला आहे. आणि माझे व्हिडिओ पाहण्यासाठी Madhuri terrace and kitchen गार्डनला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.